कोल्हापूरच्या साने गुरुजी वसाहत परिसरातील एका शाळेत आठवीत शिकणारा शिव नवीन पटेल याचा वार्षिक परीक्षेचा शेवटचा पेपर बुधवारी संपला. शिव हा साने गुरुजी वसाहत येथील एका आठवीच्या वर्गात शिकत होता. बुधवारी वार्षिक परीक्षेचा अखेरचा पेपर होता. पेपर संपताच त्याच्यासह मित्रांनी पत्तौडी खणीत पोहायला जायचं ठरवलं होतं. नेहमीप्रमाणे वडील त्याला घरी आणायला शाळेत गेले होते, पण मित्रांसोबत खेळून पंधरा मिनिटात घरी येतो असं सांगून त्यानं वडिलांना घरी पाठवलं. त्यानंतर काही वेळ शाळेच्या आवारात खेळून सात ते आठ मुलं पत्तौडी खणीकडे गेली. त्यावेळी पोहताना शिव खणीत बुडाला. मित्रांनी सायकलवरून जाऊन त्याची माहिती त्याच्या वडिलांना दिली. मुलाचा पोहताना बुडून मृत्यू झाल्यानं पटेल कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. ही दुर्घटना बुधवारी दुपारी घडली. चुणचुणीत आणि उत्साही स्वभावाचा शिव अभ्यासात हुशार होता. मित्र आणि नातेवाईकांमध्ये लाडक्या असलेल्या शिवचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती मिळताच सर्वांना धक्का बसला. त्याच्या आईवडिलांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. सीपीआरमध्ये नातेवाईकांनी गर्दी केली होती.